एखादा माणूस जास्त पैसे खर्चू लागला की तुला काय लॉटरी लागली की काय, असा एक साधारण प्रश्न उपस्थित होतो. सोबतच आपण आपल्या आजूबाजूला असे लोकही बघतो ज्यांना अक्षरशः लॉटरीचं व्यसन असतं. सोबतच अनेक वर्ष झाले लॉटरीचे तिकीट घेणारे सुद्धा असतात, तर अगदी पहिल्या लॉटरीच्या तिकिटात अनपेक्षितपणे लखपती बनणारे सुद्धा असतात. पण आता महाराष्ट्रातील महत्वाची मानली जाणारी लॉटरी बंद होणार असल्याचं समोर येतंय. तर जाणून घेऊया कोणती आहे ती लॉटरी आणि का बंद होणार, सोबतच याचा विक्रेत्यांवर काय परिणाम होणार आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्र राज्य लॉटरी, यश आज नाही तर उद्या आणि नशिबाला संधीची आवश्यकता असते, अशा जाहिरातीद्वारे घराघरात पोहोचलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी आता बंद करण्यात येणार आहे. अनेकांनी आपलं नशीब या लॉटरीत अनेकदा आजमावून बघितलं आहे. मात्र आता यापुढे या लॉटरीत सहभागी होता येणार की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र सरकारकडून चालवण्यात येणारी महाराष्ट्र राज्य लॉटरी आता बंद करण्याबाबतचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. त्यामुळे राज्यातील लॉटरी विक्रेते चिंतेत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून महाराष्ट्र राज्य लॉटरी चालवण्यात येते. शासनाच्या वित्त विभागाला आता लॉटरी चालवणं आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य राहिलेलं नाही असं वाटतं. त्यामुळे हे कारण देत हा निर्णय घेण्यासाठीच्या हालचाली सुरू आहेत अशी माहिती समोर येत आहे. त्याचा प्रस्ताव वित्त विभाग तयार करत आहे अशी माहिती महाराष्ट्र लॉटरी विक्रेता संघटनेनं दिली आहे. तसंच वित्त विभागाला विक्रेत्यांना 15% कमिशन दिल्यानंतर उर्वरित रकमेवर 28% जीएसटी भरावा लागतो. मोठा आस्थापना खर्चही येतो. हे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नसल्यानं लॉटरी बंद करावी असा प्रस्ताव आहे. अचानक धन लाभ व्हावा यासाठी गेली 5.5 दशकं कोट्यावधी लोकांनी या लॉटरीची तिकीटं काढली. काहींचं नशीब फळफळलं तर अनेक जणांच्या पदरी निराशा आली. पुढे अनेकांच्या भाग्याची परीक्षा पाहणाऱ्या लॉटरीला आता आर्थिक गणित जुळत नसल्यामुळे वित्त विभागाला गाशा गुंडाळावा लागणार आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरीची स्थापना 12 एप्रिल 1969 रोजी झाली. समाजातील मटका व जुगार या व्यसनांना प्रतिबंध घालून त्यातून होणारी जनसामान्यांची फसगत टाळण्यासाठी राज्याच्या वित्त विभागानं या लॉटरीची सुरुवात केली होती. ही राज्य संचलित लॉटरी विश्वासार्ह असून ती अत्यंत कमी गुंतवणुकीतून मोठं बक्षीस जिंकून जनतेला आपली स्वप्न साकार करण्याची संधी देत होती. लॉटरी विक्रीतून मिळणाऱ्या महसुलाचा उपयोग राज्यातील पायाभूत सुविधांचा विकास, शिक्षण आणि आरोग्य सुधारणा, महिला व बाल विकासाचं मजबूतीकरण तसंच कृषी क्षेत्र आदींसाठी होतो असा महाराष्ट्र लॉटरी विभागाच्या वतीनं सांगण्यात येतंय. त्याचप्रमाणे लॉटरीची विक्री करणं हा अनेक बेरोजगार तरुणांसाठी पूर्ण वेळ किंवा अर्धवेळ व्यवसाय झालाय असंही लॉटरी विभाग सांगतो.
महाराष्ट्र राज्य लॉटरीनं आजपर्यंत अनेक विजेत्यांचं जीवन आनंदी केलं. गेल्या 5 वर्षात 619 पेक्षा जास्त व्यक्ती लखपती झाल्या आणि 5 व्यक्ती कोट्याधीश झाल्या. बक्षिसाच्या रकमेचा उपयोग अनेकांनी त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी, शेतीसाठी, वाहन व ट्रॅक्टर खरेदीसाठी, घर खरेदीसाठी किंवा मुलांच्या उच्च शिक्षणासाठी केला. प्रत्येक सोडत जाहीरपणे पंचमंडळासमोर होते. सोडतीचे क्रमांक विद्युत यंत्राद्वारे किंवा ड्रम मधून निवडले जातात. यातून सोडती पारदर्शक आणि विश्वासार्ह करण्याचा प्रयत्न केला जातो. गेल्या 52 वर्षांमध्ये महाराष्ट्र राज्य लॉटरीनं आपलं ब्रीदवाक्य गौरवशाली आणि विश्वासार्ह सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्र शासन 3 राष्ट्रीय सुट्टीचे दिवस वगळून साप्ताहिक सर्व दिवशी सोडती आयोजित करतं. प्रत्येक आठवड्यात एकूण 27 सोडती, 4 मासिक सोडती व वर्षाला 6 भव्य सोडती असतात. यामध्ये प्रत्येक महिन्याला 30 व्यक्ती लखपती होतात. आणि आता लॉटरी बंद होणार म्हणून महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता युनियन अध्यक्ष चंद्रकांत मोरे म्हणाले, सरकारकडे अनेक योजनांवर वायफळ खर्च करण्यासाठी पैसा आहे, मात्र हेच सरकार महसूल मिळवून देणारी लॉटरी योजना बंद करायचा विचार करते. 1995 लाही अशाच प्रकारे सरकार लॉटरी योजना बंद करणार असल्याचा विचार करत होतं. सरकारला लॉटरी जुगार वाटतो, मात्र हा आमचा रोजगार आहे, यावर हजारो लोक अवलंबून आहेत, त्यामुळे लॉटरी बंद करू नये, अन्यथा आम्ही याला तीव्र विरोध करू. मुंबईतील सुरेश गुप्ता यांच्यासारखे हजारो तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत अनेक लॉटरी विक्रेते राज्यभरात महाराष्ट्र राज्य लॉटरीची विक्री करण्याचं काम करतात. हे सर्वच लॉटरी विक्रेते या प्रस्तावामुळे चिंतेत आहेत. गेल्या 30 ते 40 वर्षांपासून विक्रेते लॉटरी विक्री करत आहेत. इतकी वर्ष या लॉटरी विक्रीच्या व्यवसायावर त्यांचा उदरनिर्वाह आणि कुटुंबाचं पालन पोषण सुरू आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरीच्या तिकीट विक्रीतून साधारणतः 15% इन्सेंटिव्ह शासनाच्या वतीनं या विक्रेत्यांना मिळतो. मात्र आता महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद होणार असल्यानं त्यांचं उत्पन्न देखील कमी होईल. काहींचं उत्पन्न तर पूर्णपणे बंद होईल. त्यामुळे हे सर्व विक्रेते चिंतेत आहेत. साधारण राज्यभरात 20,000 पेक्षा अधिक महाराष्ट्र राज्य लॉटरीची तिकीट विक्री करणारे विक्रेते आहेत. त्यामुळे या सर्वांवर गदा येणार आहे. हे सर्व विक्रेते विविध संघटनांशी जोडलेले आहेत. या निर्णयानंतर या संघटना एकत्रितरित्या शासन दरबारी आपला आवाज उठवत आहेत. लवकरच या संदर्भात अर्थ विभाग या संघटना प्रतिनिधींची बैठक घेणार आहेत. त्यामुळे या बैठकीत काय तोडगा निघतो हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अन्यथा लॉटरी बंद झाल्यास 20,000 पेक्षा अधिक लॉटरी विक्रेत्यांची चिंता वाढणार आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन आणि आत्महत्या करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेचे संस्थापक विलास सातर्डेकर यांनी दिलाय. या संदर्भात संघटनेकडून लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली जाणार आहे, अशी माहिती मुंबईतील पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
राज्य शासनानं लॉटरी विक्रेत्यांना विश्वासात घेऊन लॉटरी प्रक्रिया सुरू राहण्यासाठी एका उच्चस्तरीय प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करावी आणि या संबंधित सर्व घटकांना चर्चेसाठी निमंत्रित करावं. शासकीय लॉटरी म्हणून लॉटरीची प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचा सरकारला निर्णय घ्यायचा असल्यास विक्रेते एकत्रितपणे सहकारी तत्वावर ही लॉटरी चालवण्यास तयार आहेत, अशी भूमिका महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेनं घेतलेली आहे. त्यामुळे आता लॉटरी बंद होणार का आणि जर महाराष्ट्र लॉटरी बंद झाली तर विक्रेते काय करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.